आजकालच्या धकाधकी जीवनामुळे असलेली मानसिक चिंता, क्षोभ तसेच काही आजारांमुळे झोप न लागणे किंवा शांत झोप न लागणे यासारख्या समस्या बघितल्या जातात. तर याला आयुर्वेदामध्ये निद्रानाश असे म्हणतात. बोलीभाषेमध्ये झोप न येणे तर आधुनिक वैद्यकशास्त्रामध्ये इन्सोमनिया असं म्हणतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण झोप न येण्याची काय कारणे आहेत, तसेच झोपेचे काय महत्त्व आहेत आणि झोप येण्यासाठी आपण घरगुती काय उपाय करू शकतो, आयुर्वेदिक काय उपाय करू शकतो, या सर्वांची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. रात्री शांत झोप न येणारे किंवा बिलकुलच झोप न येणारे बरेचसे पेशंट आजकाल बघायला मिळतात. बरेच जण झोपेसाठी झोपेच्या गोळ्या खातात. तर आयुर्वेदामध्ये झोपेचे काय महत्त्व आहे हे आपण बघूयात. तर आयुर्वेदामध्ये त्रिविध उपस्तंभ सांगितले आहे. यामध्ये आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य या तिघांचा समावेश आहे. तर आहार आणि ब्रह्मचर्य याला जेवढे महत्त्व आहे तेवढेच महत्त्व निद्रेला आहे. कारण की शांत झोप लागण्यामुळे, चांगली निद्रा झाल्यामुळे आपलं शारीरिक आणि मानसिक शांती राहते. बरेचसे आजार शांत झोप न लागण्यामुळे सुद्धा होतात. कारण की मनाचा आणि निद्रेचा संबंध असतो. जेव्हा आपण शांत झोप घेतो तेव्हा आपला जो शारीरिक आणि मानसिक जो बाहेरच्या जगाशी जो संबंध असतो तो संबंध बंद होतो आणि आपसुकच आपल्याला शारीरिक आणि मानसिक आराम मिळतो. कारण की दिवसभरामधील जो शारीरिक आणि मानसिक थकवा आलेला असतो तो कमी होतो आणि शांत झोप झाल्यामुळे म वाताचे व्याधी तसेच पित्ताचे व्याधी, बरेचसे व्याधी आपोआपच कमी व्हायला मदत होते. झोपेचे दोन प्रकार आहेत, शांत झोप आणि अशांत झोप. तर शांत झोपमध्ये आपल्याला एकदम म्हणजे गाढ झोप लागलेली असते, मनामध्ये कुठलेही विचार नसतात आणि आपण सकाळी उठल्यावर ताजेतवाने, फ्रेश, प्रसन्न वाटतं आणि वेळेवर आपल्याला भूक लागते. आणि जेव्हा आपली झोप अशांत असते तेव्हा आपल्याला झोपेमध्ये सतत विचार चालू असतात, काही वेगळे वेगळे स्वप्न पडत असतात. बाहेरच्या लोकांना वाटतं की हा माणूस झोपला आहे, परंतु त्याच्या झोपेमध्ये सुद्धा ते विचार चालू असतात. यालाच अशांत झोप म्हणतात. आणि जेव्हा अशांत झोप असते तेव्हा सकाळी उठल्यावर प्रसन्न वाटत नाही, फ्रेश वाटत नाही, पूर्ण दिवस मरगळलेला सारखा वाटतो, डोकं जे आहे ते जड जड वाटतं. तर ही जी लक्षणं असतात ती अशांत झोपेची असतात.
म्हणून शांत झोप लागणं सुद्धा खूप गरजेचं आहे. शांत झोपेमुळे आपल्या शरीराची जी दिवसभरामध्ये झीज झालेली असते ती झीज भरून येते. तसेच आपलं जे शरीर आहे नवीन उत्साहाने कामासाठी लागतं आणि काम करण्यामध्ये एक प्रकारची चैतन्य असतं. तर ही जी झोप आहे ती जगातला म्हणजे एक अद्भुत चमत्कारच आहे. आपल्याला आपलं शरीर थकलं, मन थकलं की आपोआप झोप लागते आणि आपली झोप पूर्ण झाली, शरीराचा पूर्ण आराम पूर्ण झाला तर आपल्याला आपोआपच जाग येते. आयुर्वेदामध्ये निद्रेला खूप महत्त्व आहे. निद्रायंतम सुखम दुःखम म्हणजे आपली जी निद्रा जर चांगली झाली तर आपल्याला सुख प्राप्ती होते आणि आपली निद्रा व्यवस्थित झाली नाही तर दुःख प्राप्त होतं. दुःख म्हणजे एक प्रकारचा आजार. तर हे आजार, बरेचशा आजाराचं कारण हे अनिद्रा देखील आहे. आता आपण बघूयात की झोप येण्यासाठी आपण काय काय घरच्या घरी प्रयत्न करू शकतो. तर सर्वात आधी आपलं झोप न येण्याचं काय कारण आहे ते शोधून काढलं पाहिजे. जर कुठली चिंता असेल तर ती चिंता करणं सोडून दिलं पाहिजे. त्यानंतर झोपायच्या आधी तळपायाला, तळहाताला आणि डोक्याला छानपैकी तेलाने मालिश करावी. याच्या आधी सुद्धा मी पादाभ्यंगाच्या महत्वामध्ये झोप येण्यासाठी पादाभ्यंग करण्यास सांगत असते. त्यानंतर रात्री झोपण्यापूर्वी आपले जे हात पाय आहे आणि तोंड थंड पाण्याने धुवून घ्यावे. त्यानंतर आपल्याला आपला जो रात्रीचा आहार असतो तो शक्यतो झोपायच्या दोन तास आधी केलेला असावा आणि हा जो आहार आहे तो पचायला हलका असावा. जर आपण जड पदार्थ, स्निग्ध पदार्थ खाऊ तर ते व्यवस्थित पचन ते दोन तासात होणार नाही आणि बॉडी थोडीशी हेवीनेस वाटेल आणि मग त्यामुळे अपचन झाल्यामुळे किंवा व्यवस्थित पचन न झाल्यामुळे झोप सुद्धा व्यवस्थित लागत नाही. जे लोक ओव्हर इटिंग करतात ते लोक सारखं ही करवट ती करवट बदलत असतात, तर त्याच्यामुळे आपला संध्याकाळचा जो आहार आहे तो पचायला सुपाच्य आणि हलका असावा. दिनचर्येमध्ये सांगितल्याप्रमाणे रोजच्या रोज आपण अभ्यंग करावं. पूर्ण शरीराला खोबऱ्याचं तेल, तिळाचं तेल किंवा ऋतूनुसार हिवाळ्यामध्ये मोहरीचं तेल सुद्धा तुम्ही लावू शकता. आपल्या कानामध्ये सुद्धा दोन दोन थेंब तेलाचे टाकावे. तसेच रात्री झोपायच्या आधी म्हशीचं दूध प्यावं. तर इतर वेळी आयुर्वेदामध्ये गाईचं दूध प्यायला सांगितलं आहे, परंतु म्हशीचं दूध हे पचायला थोडंसं गुरु असतं आणि ते निद्राजनक आहे, त्याच्यामुळे म्हशीचं दूध पिल्यामुळे छानपैकी झोप येते. नस्य पंचकर्म केल्यामुळे सुद्धा छान झोप यायला मदत होते. तसेच शिरोधारा म्हणून एक पंचकर्म आहे, त्यामध्ये औषधी तेलाची किंवा तीळ तेलाची धार आपल्या डोक्यावर सतत कंटिन्यू फोर्टी फाय मिनिट्सपर्यंत ठेवली जाते आणि त्यामुळे बरेच पेशंट तर ते शिरोधारा चालू असतानाच झोपून जातात. तर त्याचे सुद्धा खूप फायदे आहेत, त्याचाही आपण एखादा व्हिडिओ बनवूयात. तर यामुळे आपलं जे मन आहे ते शांत होतं, शरीरातला थकवा नाहीसा होतो आणि रात्री छानपैकी झोप लागते. तर औषधी चिकित्सेमध्ये तुम्ही आवळ्याचं जे चूर्ण असतं, आवळ्याची पावडर एक एक चमचा कोमट पाण्यातून घेऊ शकता. त्यानंतर ब्राह्मीवटी म्हणून औषध मिळतं, त्या ब्राह्मीवटी म्हणजे त्या गोळ्या दोन दोन गोळ्या सकाळ संध्याकाळ पाण्यासोबत किंवा दुधासोबत घेऊ शकता. जर तुमच्या मनावर काही ताण असेल, चिंता असेल तर अशा वेळी सारस्वतारिष्ट किंवा जटामांसी चूर्ण यासारख्या गोष्टी घेऊ शकता. जर तुम्हाला शारीरिक दौर्बल्यामुळे जर झोप येत नसेल तर त्यामध्ये तुम्ही अश्वगंधारिष्ट सुद्धा घेऊ शकता किंवा अश्वगंधाची पावडर एक एक चमचा दुधामधून घेऊ शकता. त्यामुळे सुद्धा छानपैकी झोप येण्यास मदत होते. छान झोप येण्यासाठी आपल्या आहारामध्ये दही, तूप, दूध यासारख्या गोष्टींचा समावेश करावा. ज्या लोकांना झोप चांगली येत नाही किंवा अनिद्रा असते किंवा अशांत झोप असते अशा लोकांचा जो अग्नी असतो, जी भूक असते ती बिघडते. त्यामुळे अशा लोकांमध्ये मेटाबॉलिक डिसऑर्डर बघितल्या जातात. थायरॉइड, पी सी ओ डी किंवा मधुमेह, हाय कोलेस्ट्रॉल, हाय बी पी यासारखी लक्षणं अनिद्रेच्या पेशंटमध्ये जास्त प्रमाणात बघितले जातात. तसेच वाताचे विकार किंवा पित्ताचे जे विकार असतात ते रात्रीची झोप पूर्ण न झाल्यामुळे किंवा रात्री जागरण केल्यामुळे वाढतात. तर अशा यासाठी निद्रा म्हणूनच आपली जी झोप आहे ती रात्रीची झोप पूर्ण होणं गरजेचं आहे. बरेच जण रात्रीची झोप ही उशिरा घेतात, एक दोन वाजेपर्यंत जागी राहतात आणि सकाळी दहा वाजता उठतात. आणि आम्ही जर विचारलो की झोप होते का तर हो म्हणतात, परंतु हे सुद्धा चुकीचं आहे. आपण रात्री किमान दहा ते अकराच्या आधी झोपलं पाहिजे आणि ही जी झोपेची वेळ आहे ती झोपेची योग्य वेळ आहे आणि ह्या वेळेमध्ये झोपलेलं, ह्या वेळेस जर आपण झोपू तरच त्या निद्रेचे फायदे आपल्या शरीराला होतील. तर अशा प्रकारे तुम्ही हे घरगुती उपाय करून पहा आणि छानपैकी झोपा. हेल्दी खा, हेल्दी राहा, आयुर्वेदाला जवळ करा. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.